भारतामध्ये सकाळची सुरुवात बहुतेकांच्या हातातल्या चहाच्या कपशिवाय होत नाही. चहा पिल्याशिवाय अनेकांना चैन पडत नाही. काही लोक दिवसाला 4 कपांहून अधिक चहा पितात, पण डॉक्टरांच्या मते फक्त 15 दिवस चहा सोडल्याने शरीरावर अनेक सकारात्मक बदल होतात. चहा सोडणं म्हणजे शरीराचा एक प्रकारचा डिटॉक्स म्हणजे शुद्धीकरणाचा प्रकार आहे. त्यामुळे काही दिवसातच तुम्हाला बदल पाहायला मिळतील. चहा सोडल्यावर होणारे मुख्य फायदे जाणून घेऊयात. चहामध्ये असलेलं कॅफेन झोपेचे चक्र बिघडवतं. सतत चहा पिल्याने झोप उशिरा लागते आणि ती गाढ लागत नाही. 15 दिवस चहा बंद केल्यावर शरीरातून कॅफीनचा प्रभाव कमी होतो आणि नैसर्गिक गाढ झोप मिळू शकते. डाययुरेटिक म्हणजे शरीरातील पाणी लवकर बाहेर टाकलं जातं, त्यामुळे थकवा, त्वचा कोरडी होणं यासारख्या समस्या वाढतात. चहा बंद केल्यावर पाण्याचं संतुलन सुधारतं आणि त्वचा तजेलदार बनते. अति चहा पिण्यामुळे ॲसिडिटी, गॅस, पोट फुगणं यासारख्या समस्या होतात. चहा सोडल्यावर पोटाचा पीएच संतुलन सुधारतं आणि अन्न सहज पचायला लागतं. कॅफीनमुळे मिळणारी ऊर्जा काही तासांपुरती असते, नंतर सुस्ती किंवा थकवा जाणवतो. चहा सोडल्यानंतर शरीर नैसर्गिकरित्या ऊर्जा निर्माण करतं, ज्यामुळे आपण दिवसभर ताजे तवाने राहतो. चहातील टॅनिन आणि कॅफेन मिनरल्स आणि विटॅमिन्स कमी करतात, त्यामुळे त्वचा डल आणि केस कमकुवत होतात. चहा सोडल्यानंतर शरीराला पोषण अधिक मिळतं आणि त्वचा आणि केस हेल्दी दिसू लागतात. सकाळच्या चहाऐवजी हर्बल टी, लिंबू पाणी किंवा ग्रीन टी घ्या. कॅफेन कमी झाल्याने होणाऱ्या डोकेदुखीसाठी भरपूर पाणी प्या. साखर आणि प्रोसेस्ड फूड कमी खा, जेणेकरून शरीर लवकर डिटॉक्स होईल. तज्ज्ञांच्या मते जास्त कॅफीनचं सेवन हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता, तणाव आणि हार्मोनल असंतुलन निर्माण करू शकतं. विशेषतः गर्भवती महिलांनी आणि उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनी कॅफेनचं सेवन कमी करणं फायदेशीर ठरतं. त्यामुळेच अशा लोकांनी चहाचं सेवन जास्तीत जास्त टाळावं असं सांगितलं जातं.